नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा नेहमीप्रमाणेच मी घेऊन आलेलो आहे. बघा, कमी शिक्षित मुलांना मला स्पेशली सांगायचंय, बघा तुम्ही केंद्रात कॉल केला नसेल किंवा तुमचं लग्न आणखीन झालं नसेल, तुम्ही परेशान झाला असाल बाबा की आता कुठं स्थळ मला मिळत नाहीत, काय करावं काय करावं, तर नक्की आपल्या वीरशैव वधू वर सूचक केंद्रामध्ये नक्की कॉल करायचा बरं का. आणि चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, चॅनल खूप महत्वाचं आहे. पावणे तीन लाखाच्या आसपास सबस्क्रायबर बेस आहे आपल्या चॅनलचं, लक्षात ठेवा. मोठ्या प्रमाणात हे चॅनल खेड्यापाड्यात आपल्या महाराष्ट्रात पाहिलं जात आहे. तुम्ही चेक करू शकता व्हिडिओचे व्ह्यूज वगैरे, मोठ्या प्रमाणात हे चॅनल पाहिले जात आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर मला तुम्हाला एकच म्हणायचं आहे, सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तर आता मी डायरेक्टली वधूचा बायोडाटा वाचतोय, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा स्नेहा शिंदे, जन्मतारीख चार सात एकोणीसशे शहाण्णव आहे, जात शहाण्णव कुळी मराठा आहे, उंची पाच फूट चार इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू नाममात्र घटस्फोटीत आहे. शिक्षण बी ए झाले बघा यांचं. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या आई वडील असतात, त्यांना एक भाऊ आहे. पत्ता या रायगड जिल्ह्यातले बघा. अपेक्षा बघा त्यांना जॉब बिझनेस कोणताही वर चालेल, स्वतःचे घर पाहिजे ऍक्च्युली त्यांना, मराठावरच पाहिजे बरं का, म्हणजे स्वजातीय स्थळ ऍक्च्युली. अविवाहित घटस्फोटित विधुर विनाअपत्य वर पाहिजे, हे महत्वाचं आहे. पुणे सातारा जिल्ह्यातील ऍक्च्युली त्यांना स्थळ पाहिजे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि झाली संपूर्ण वधूची माहिती. तुम्हाला माहिती आहे आता यानंतर काय करायचंय, व्हिडिओ लाईक करायचंय आणि शेअर पण करायचंय. शेअर मोठ्या प्रमाणात करायचंय. व्हॉट्सअप ग्रुप असू द्या, टेलिग्राम ग्रुप असू द्या किंवा सोशल मीडिया असू द्या, इथं मोठ्या प्रमाणात शेअर करा आपल्या चॅनलला, जेणेकरून इतर लोकांना पण याचा फायदा होईल. आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका, कारण फार मोठं युट्यूब चॅनल आहे, मोठ्या प्रमाणात पाहिले जाते. नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.